नमस्कार मंडळी, मी दीपाली, स्वामीदीप किचन या चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज मी करणार आहे मूग डाळीची मठरी. टी टाईम नाश्त्यासाठी अतिशय चविष्ट आणि कुरकुरीत अशी मठरी. बाहेरच्या वस्तू आणण्यापेक्षा घरातल्या साहित्यात आज मी मूग डाळीची मठरी करणार आहे. एक घोट चहाचा आणि एक घास मठरीचा, मग काय बरं, खाण्याची आणि पिण्याची मज्जाच वेगळी. आजची रेसिपी आवडली तर तुमच्या फ्रेंड्सला, रिलेटिव्हला व्हिडिओ शेअर करा. चला तर मंडळी, आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी गव्हाचे दीड कप पीठ घेतलेले आहे. रोजच्या चपातीचे गव्हाचे पीठ घेतो तेच घेतलेले आहे आणि एक कप मैदा घेतलेला आहे. आता मी एक चमचा मीठ घालून घेते आणि अर्धा चमचा ओवा हातावर क्रश करून घालून घेते. ओव्याचा सुगंध अजून छान येतो. आता मी एक चमचा जिरे घालून घेते. आता मी एक चमचा लाल तिखट घालून घेते, अर्धा चमचा हळद घालून घेते आणि अर्धा चमचा धने पावडर घालून घेते. आता सर्व जिन्नस पिठामध्ये एकत्र करून घेते. आता मी दोन ते तीन चमचे साजूक तूप घालून घेते. त्याऐवजी तेल घातलं तरी चालेल. आता सर्व पिठाला तूप लावून घ्यायचं. सर्व पिठाला तूप लागलं पाहिजे. हे पहा, सर्व पिठाला तूप छान लावून घेतलेलं आहे आणि मूठही छान वळती. आता मी दीड वाटी शिजवलेली मूग डाळ घालून घेते. थोडी थोडी करून मूग डाळ घालून घेते. आता मी एक वाटी मूग डाळ घातलेली आहे. मूग डाळीत पीठ एकत्र करून घेते. आता मी उरलेली मूग डाळ घालून घेते आणि डाळीमध्येच पीठ मळून घेते. पाण्याचा एकही थेंब मी वापरणार नाही. डाळीमध्येच पीठ मळून घ्यायचं आहे. हे पहा, किती छान घट्टसर पीठ मळलेलं आहे. चिरा पडणार नाही एवढं घट्टसर पीठ मळून घ्यायचं आहे. आता मी पीठ झाकून ठेवते आणि साठा तयार करून घेते. चार ते पाच चमचे मैदा घेतलेला आहे. आता त्यामध्ये तीन ते चार चमचे साजूक तूप घालून घेते. तेल घातलं तरी चालेल. आता छान मिक्स करून घेते क्रीमी होईपर्यंत. आता मी पिठाचा एक गोळा काढून घेते. थोडासा मोठा घेतला तरी चालेल. आता थोडंसं कोरडं पीठ लावून घेते आणि चपाती छान लाटून घेते. चपाती लाटताना मात्र थोडीशी पातळ लाटायची. पातळ म्हणजे मीडियम साईजची चपाती लाटून घ्यायची. मी प्लॅटफॉर्मवर लाटून घेते म्हणजे पटपट लाटली जाईल आणि मोठी चपाती असल्यामुळे पोलपटावर एवढी मोठी चपाती बसणार नाही, म्हणून मी प्लॅटफॉर्मवर लाटते. इथे माझी चपाती लाटून झालेली आहे. आता मी चपातीला साठा लावून घेते. सर्वत्र बाजूने साठा लावून घ्यायचा आणि कोरडं पीठ त्यावरून भुरभुरून घ्यायचं. आता चपातीची एक बाजू दुमडून घेते आणि त्या बाजूला साठा लावते आणि कोरडं पीठ भुरभुरून घेते. आता चपातीची दुसरी बाजू पहिल्या बाजूवर दुमडायची आणि तिलाही साठा लावायचा आणि पीठ भुरभुरून घ्यायचं. आता चपातीची खालची बाजू दुमडून घेते आणि वरचीही बाजू छान दुमडून घ्यायची, मी जशी दाखवली त्याप्रमाणे. आता चौकोनी चपाती लाटून घ्यायची. वाटलं तर थोडंसं कोरडं पीठ लावून घ्या, म्हणजे चपाती व्यवस्थित आणि पटपट लाटता येते.
हे बघा, मी जशी दाखवते त्याप्रमाणे चौकोनी चपाती झाली पाहिजे, म्हणजे आपल्याला व्यवस्थित कट करता येते आणि दुमडताही व्यवस्थित येते. गोल चपाती लाटल्यामुळे आपल्याला व्यवस्थित कट करता येत नाही, म्हणून चौकोनी चपातीच लाटायची. आता पुन्हा एकदा मी साठा लावून घेते आणि पीठ भुरभुरून घ्यायचं. आता काय सारखाच साठा लावायचा का असं वाटेल, पण चांगलं खायचं म्हणजे थोडासा त्रास घ्यावा लागतो. आता चपातीची पहिली बाजू दुमडून घ्यायची आणि दुसरी बाजू ही पहिल्या बाजूवर दुमडून घ्यायची आणि हाताने थोडीशी दाबायची, म्हणजे एकमेकांना घड्या चांगल्या चिकटतात. थोडंसं लाटणं हलक्या हाताने फिरवते, म्हणजे छान लेयर्स एकमेकांना चिकटतील. ह्याच पद्धतीने मी सर्व चपातींच्या घड्या लाटून घेतलेल्या आहे. इथे तीन घड्या झालेल्या आहे. आता मी सुरीने एक इंच अंतरावर कट करून घेते. अशी उभी मठरी दिसायला खूप छान दिसते, दिसताना जणू खारीसारखीच दिसते. हे पहा, सर्व mathri कट करून झालेल्या आहे. त्यातली मी एक दाखवते, किती छान लेयर्स पडलेले आहे. आता मी तळून घेते. इथे मी तेल आधीच गरम करायला ठेवलं होतं, त्यामध्ये एक एक करून मी मठरी सोडून घेते. जेवढ्या बसतील तेवढ्या मठरी सोडून घ्यायच्या आणि सारखं हलवत राहायचं नाही. मठरी तेलात तळल्यावर त्या आपोआप वर येतात. हे बघा कशा वर आल्या आहे. आता चमच्याने थोड्याशा उलटून पालटून घेते, म्हणजे छान खरपूस मठरी तळल्या जातील. मठरीचा लाईटली ब्राऊन रंग झाला की लगेचच मठरी तेलाच्या बाहेर काढायच्या. हे पहा, मठरीने किती छान लेअर सोडल्या आहे आणि रंगही किती छान आलेला आहे. आता मी सर्व मठरी तेलाबाहेर काढून घेते आणि तेलामध्ये मठरीचे दुसरे बॅच घालून घेते आणि सांगितल्याप्रमाणे छान तळून घेते. पिठामध्ये मुगडाळ घातल्यामुळे मठरी अतिशय कुरकुरीत, खुसखुशीत आणि पौष्टिक होते. थोड्याशा खाल्ल्या तरी पोट लगेचच भरतं. मुगडाळीची रेसिपी ही खूप सोपी रेसिपी आहे. साहित्य घरातलंच वापरलेलं आहे. अगदी कमी प्रमाणात साहित्य वापरून स्वादिष्ट अशी मुगडाळीची मठरी तयार केलेली आहे. आजची मुगडाळीची मठरीची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन रेसिपीच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. चला तर मंडळी, पुढच्या नवीन रेसिपीला लवकरच भेटू. तोपर्यंत छान छान खा आणि मस्त राहा.